अजय, तू जाते घरी.
जाते की घरी. नाही म्हणत नाही काय, जाते की घरी.
ती दाजी आला, त्याला चहा पाणी करायचं. तुला काय काम आहे इथं? काम आहे मला मारण्याचे.
आणि चहा पाणी करायचंच आहे की मग. कुठलं आलं
अजय, ती मामाच पोरग दाजी, ती हिंगोलीला असतं.
असं?
6,000 रुपये पगार आहे त्याला.
अरे पण कुठं कसं लागला, काय कोणत्या कामाला लागला, काय कळतंय का?
ती हिंगोलीला गुरुजी गुरुजी त्याला 6,000 रुपये पगार आहे 3 वर्षासाठी.
आणि
परत 50,000 रुपये होणार आहे.
अगं आई, तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. असं कसं बोलते ग तू? माझं वय तरी का ग लग्नाचं? असं कसं ग? तिकडे आबा तसं म्हणतात, आजी तसं म्हणते, तू पण तू तरी माझी साईड घे ग. तू तर आई आहे माझी, तरी नाही तू माझी साईड घेत ग. बस तिकडे बघ, माझ्या मैत्रिणीच्या आया लग्नाचा विषय पण नाहीत काढून देत. आणि तुम्ही
तसं नाही, पण आपल्याला करायचंय ना आज ना उद्या ना, आपलं पाहुणे ते जुन्यातलं. हा.
अगं पाहुण्यांचं असून ते, आपल्यातलं असून ते, कुठलं पण असून ते, पण माझं वय आहे का ग लग्नाचं? असं काय करताय तुम्ही? मी किती वेळा सांगू ओरडून तुम्हाला माझं वय नाही वय नाही, तरी तसंच का करताय तुम्ही?
बघायचं येऊ दे की तू तवरच किती डोळे लाल केले. गड्या माणसाच्या पुढं बोलता येत नसतं. माझं तर किती कमी वयात लगीन झाले या.
आला काय हाय केली पण यंदा नाही राव दाजी, काय लय अवघड झाले. कशाची कशाची बघल राव दाजी, जरा थोडं मला सांभाळून घ्यावं लागेल बरं का. जरा माझं अडचण आहे राव दाजी. पोरांनी पोरगी पसंत केली म्हणून मला बी जरा थोडं कुठंतरी बरं वाटलं जरा. नाहीतर कसं आहे, मला जरा माझी यंदा ऐपतच नव्हती खरं दाजी.
अहो आबा, पण का घरी राहू मी?
अरे तुझ्या पाहुणे यायच्या ती, पाहुणे यायच्या तुझ्यावर.
काय पाहुणं?
हा मग
मला? अहो आबा, मी तर आता दहावीला आहे, तुम्ही काय पाहुणं बिवणं मला तसलं.
अहो जाऊ द्या तिला, शाळेत जायचंय म्हणते तर तिचे पेपर आले जवळ.
अरे पण आजच्या दिवसांनी काय होतंय पेपर आणि काय लगेच काय बॅलिस्टर व्हायचंय काय? आजच्या दिवस घर आहे काय होतंय?
अगं ते अरे काय ते बापाचं ऐकते का काय, आईची पुसणी तिचा.
पाहुणे यायच्यात मला काय म्हणतात माणसं, तू घरी राहा म्हणल्यावर कळते का तुला? मला माझ्या माग काम इथला.
राम कृष्ण हरी, कुणी ऐका ना ग माझ्या घरी. अरे बाळू, सारखा तू सारखा काम कामच करतो, तुला लय काम आहे काय रे? सारखं आडवं लावतो मला, जर बारीने आडवं लावतो. हा काय वाटतंय का तुला?
अय अजय, आमच्याच घरी येऊन मला भांडते काय अजून? हा, आवाज खाली कर.
ओ आबा, काय हे पाहुण्यांचं फोन बिन तुम्हाला?
का रे? अरे साक्षी, ती पोरगा तू पसंत पडली त्या पोराला, नवरदेव चांगला आहे, ती पसंत पडली म्हणतो. ती पाहुण्याचा फोन होता आणि ती रविवारी येणार आहे ती.
नको अहो आबा, मी तुम्हाला किती वेळा सांगू हो?
त्या पोरीने सारखं मला नाहीचा पडा लावला, कसं तरी पाहुणे येतो म्हणल्या त्याच्या आईला मला सकाळी पोरगा.
ओ आबा, काय करताय? ओ आबा! ओ आबा!